नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण पाव कसे बनवायचे ते बघणार आहे. गव्हापासून म्हणजेच गव्हाच्या पिठापासून पाव कसे बनवायचे ते बघणार आहे. जर तुमचं डाएट वगैरे चालू असेल तर मैदा खात नसाल किंवा मैदा जास्त आपल्या शरीराला रोज रोज चांगला पण नसतो, मग आपण घरच्याच साहित्यापासून म्हणजे घरीच असलेल्या आपल्या कणिक म्हणजे गव्हाच्या पिठापासून पाव कसे बनवायचे ते बघणार आहे. कणिकापासून बनलेले पाव मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवणार आहे. एक मायक्रोवेव्हमध्ये पण बनवणार आहे आणि गॅसवर आपल्या कढईमध्ये पण कसे बनवायचे, किती मिनिटावर ते सांगणार आहे. चला तर मग पावची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पाव बनवायला हे एक वाटी मी कोमट दूध घेतले, त्याच्यामध्ये आपल्याला हे दोन चमचे ड्राय यीस्ट टाकायचे आहे. हे ब्लू बर्डचं मी ड्राय यीस्ट घेतले, तुमच्याकडे कोणत्या दुसऱ्या कंपनीचं असेल ते घेतलात तरी चालेल ड्राय यीस्ट. हे दोन चमचे टाकणार आहे मी. यीस्ट टाकताना कधी पण डेट चेक करायचे.
जर ईस्टची डेट गेलेली असेल तर आपल्याला पाहिजे तसे पाव बनणार नाहीत, फुलत नाहीत पाव व्यवस्थित.
दोन चमचे यीस्ट टाकते आणि हे पाव चमचा साखर टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. दूध आपल्या बोटाला कोमट लागेल एवढंच गरम घ्यायचं आहे, जास्त गरम घ्यायचं नाही आहे. बोट आपलं जेवढं सहन करू शकतो तेवढंच गरम घ्यायचं आहे दूध. आता हे आपण दहा मिनटं झाकून ठेवूया यीस्ट फुलण्यासाठी.
दहा मिनटं झाली आहेत. ईस्ट आपलं छान असं फुललं आहे, बघू शकता तुम्ही असं छान. आता आपण पीठ मळायला घेऊया. एक एक ताट घेतलं आहे मी, त्याच्यात हे एक वाटी पीठ घेते गव्हाचं. त्यात हे ईस्टचं सर्व बॅटर आपल्याला ओतायचं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अजून आपल्याला याच्यात थोडं दूध लागणार आहे. थोडं थोडं लागेल तसं दूध घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं कोमटच दूध माझं आहे, थोडं कोमटच आहे हे. छान आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे पिठाचा. अजून थोडं अर्धी वाटी आपल्याला दूध लागणार आहे. आता जेवढं दूध लागेल तेवढं थोडं थोडं घालून कोमट कोमट पीठ मळून घ्यायचं आहे. छान असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे मी. आता याच्यात आपल्याला दोन चमचे हे बटर टाकायचं आहे. बटर टाकून आपल्याला छान मळून घ्यायचा आहे गोळा पंधरा ते वीस मिनटं. दहा मिनटं छान त्याला रगडून रगडून मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ओट्यावर करायचं असेल प्लेन जागेवर तर ओट्यावर पण तुम्ही मळू शकता. मी ताटलीच घेतली आहे. बटर टाकल्यामुळे हाताचं सर्व पीठ निघून गेलं आहे. असं दहा ते पंधरा मिनटं छान आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व ईस्ट त्याच्यामध्ये एकजीव होईल. ताटाचं पण आपल्या सर्व पीठ सुटतंय.
हाताच्या ह्या बाजूने आपल्याला छान त्याला रगडून रगडून मळून घ्यायचे, छान हलकं करायचं आहे. जेवढं हलकं करणार तेवढा छान पाव आपला फुलतो. तर एकदम सर्व एकसंध झालं आहे आपलं, एकसंध झालं आहे पीठ आपलं. छान गोळा मळला गेला आहे. छान अशी पिठाला जाळी पण सुटले दिसते. छान असा आपला नरम गोळा मळून झाला आहे. आता याला आपण एक ते दोन तास झाकून ठेवायचं आहे. एक ते दोन तास आपण याला फुलायला आता ठेवून देणार आहे. दोन तास झालेत, छान आपलं पीठ फुललं आहे. हे खोलगट झाकण मी बदलून दुसरं ठेवलेलं. चांगले त्यात बबल्स पण आले, बघू शकता तुम्ही. छान आपलं पीठ तयार आहे. छान आपलं पीठ तयार आहे. जाळी पण छान सुटली आहे त्याला. आता याला परत ताटावर काढून थोडा वेळ छान मळून घेणार आहे मी. छान असं मळून घेणार आहे सर्व जे त्याच्यामध्ये जाळी सुटले. आता हे एकदम मैद्याच्या पिठासारखं झालं आहे, अजिबात हाताला चिटकत वगैरे पण नाही आहे. पाहिजे तर तुम्ही मध्ये मध्ये असा थोडा बटरचा हात लावून मळू शकता. आता याचे छोटे छोटे गोळे करते मी.
आता हे सर्व गोळे करून घेतलेत मी. अकरा गोळे झालेत आपले, अकरा पाव बनणार आहेत. हे सगळे गोळे असे आतल्या साईडला आपल्याला
फोल्ड करून घ्यायचे आतल्या साईडला.
असे फोल्ड करून असे बनवायचे त्याचे गोळे. आता हा बेकिंग ट्रे घेतला आहे मी. बेकिंग ट्रेला थोडंसं बटर लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये सर्व असं लाईनीत लावून घेणार आहे. असे छान जाळी पण सुटते आपल्या पिठाला. असे सर्व गोळे आतल्या साईडने आपल्याला आता हे आठ गोळे मी ह्याच्यात घेतलेत, ते मी मायक्रोवेव्हमध्ये करणार आहे. आणि आता हे उरलेले जे तीन गोळे आहेत ते मी छोट्या भांड्यात गॅसवर दाखवणार आहे तुम्हाला करून. छान असं आतल्या साईडला आपल्याला ह्याला टक करून गोळे बनवून घ्यायचे. छोटे छोटेच बनवलेत मी. आता ह्याला आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. दोन्ही पण ट्रे मी अर्धा तास झाकून ठेवणार आहे. त्याला परत आपल्याला फुलायला द्यायचं आहे थोडं पिठाला. कपड्याने झाकू शकता, नाही तर मी हे एक बाउलने झाकून ठेवते. अर्धा तास याला झाकून ठेवूया. अर्धा तास झालाय. आता याला आपण बेक करायला घेऊया. छान आपले गोळे फुलले पण आहेत, हे बघू शकता तुम्ही. सर्व एकमेकांना आपण गॅप ठेवलेला ते चिकटले. आता याला थोडं वरून आपण बटर लावून घेऊया. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावलात तरी चालेल, मी थोडं हातानेच असं लावते बटर, हलक्या हाताने लावायचे.
आता हे मायक्रोवेव्हमधलं मी वन एटी डिग्रीवर पंधरा मिनटं बेक करून घेणार आहे आणि हे गॅसवर मी कढईत करून घेणार आहे. मायक्रोवेव्ह मी वन एटी डिग्रीवर सेट करून घेतलं आहे. त्याच्यावर मी पंधरा मिनटासाठी लावून घेणार आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे पण ब्रेड झाले, पाव झाले की नाही आपले. पंधरा मिनटावर सेट करून घेते. स्टार्ट करूया. आता गॅसवरही कढई ठेवली आणि मी त्यावर स्टँड ठेवले आतमध्ये. त्या स्टँडवर आपला हा डबा फिट राहणार आहे. कढई आपली चांगली तापलेली आहे, प्रीहीट करून घेतली मी. आता बारीक गॅसवर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं छान बेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खाली मीठ टाकायचं आहे तर मीठ पण टाकून घेऊ शकता. मी मीठ नाही टाकलं आहे, बिना मीठ टाकताच करते. त्याच्यावर हे स्टीलचं ताट ठेवते मी, कारण काचेच्या सर्व झाकणांना थोडे थोडे होल असतात, मग त्यातून हवा पास होते. ते हवा पास न होण्यासाठी मी हे पॅक झाकण ठेवते. आता हे पंधरा ते वीस मिनटं आपण मध्ये चेक करून बेक करून घ्यायचं आहे. मायक्रोवेव्हमधले आपले पाव छान झालेत. वन एटी डिग्रीवर मी पंधरा मिनटावर लावलेले, पण पंधरा मिनटावर आपले झाले नाहीत पाव, म्हणून अजून दहा मिनटावर मी लावलेले. छान रंग पण आला आहे त्याचा. आता त्याला वरून थोडंसं आप तुम्ही तूप किंवा बटर पण लावू शकता, तुमच्या चॉईसप्रमाणे आहे. तसं बेकरीमध्ये जरा तेलच लावू वापरतात, पण आपले हे घरचे आहेत म्हणून आपण तूप किंवा बटर वापरू शकतो. थोडं थोडं तूप लावून घेते मी याला वरून. आणि हे गरमच असताना आपल्याला थोडा वेळ झाकून ठेवायचे अर्धा तास, म्हणजे छान ते सॉफ्ट होतील. कपड्याने किंवा झाकण ठेवून तुम्ही झाकून ठेवू शकता. आता हे गरमच आहेत आपले पाव, गरम असताना त्याला आपण झाकून ठेवूया, म्हणजे ते वाफेने थोडे सॉफ्ट होतात, नरम होतात. नाहीतर असे कडक पाव पण बेकरीमध्ये भेटतात, त्याचे तुम्हाला कडक पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट पण यूज करू शकता कडक पाव म्हणून त्याला. आता याला अर्धा तास आपण झाकून ठेवूया. हे गॅसवरचे पण आपले पाव वीस ते पंचवीस मिनटं झाले आहेत, हे पण छान झाले आहेत. बघू शकता तुम्ही रंग किती छान आला आहे त्याचा. ह्याला पण थोडंसं आपण तूप किंवा तेल वरून लावून घेऊया. आणि ह्याला मी असंच ठेवणार आहे, थंड करणार नाही आहे, कपडा टाकून नरम करणार नाही आहे, कारण हे कडकच ठेवणार आहे मी. आता हे तूप लावून मी असेच थंड करून घेणार आहे, कारण कडक पाव पण खूप छान लागतात. याच्यावर झाकण नाही ठेवणार आहे. जर तुम्हाला नरम करायचे असेल तर ओला कपडा पण तुम्ही टाकू शकता आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, त्यांनी पण छान थंड होतात, नरम होतात आपले पाव. आता हे थंड करून घेऊया. अशी आपली नरम पावाची रेसिपी रेडी आहे. काढून घेते मी. छान थंड पण झाले. खाली अमूल बटर लावलं होतं ट्रेला, म्हणून ते फटाफट निघाले.
आणि हे कडक पाव आहेत, एकदम कडक राहिले, ते मी थंड केले नाही आहेत म्हणून ते कडक राहिले, ते पण छान झाले. नरम पाव एकदम सॉफ्ट झाले, बघू शकता तुम्ही. छान त्याला जाळी पण सुटली आहे, बाहेर बाजारात भेटतात तशा पावासारी, आणि एकदम सॉफ्ट पण झाले, बघू शकता. कशी कशी वाटली तुम्हाला ही पावाची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि करून पण नक्की बघा. हे गव्हाच्या पिठापासून बनवलेले हेल्दी अशी पावाची रेसिपी. आता हे पाव तुम्ही नुसते अमूल बटर तूप लावून चहाबरोबर पण खाऊ शकता किंवा मिसळ पाव बनवा झणझणीत, किंवा पावभाजी बनवून त्याच्याबरोबर पण खाऊ शकता.